Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपण पारंपरिक झणझणीत आणि चविष्ट अशी शेवभाजी बनवणार आहोत. लहानपणापासून जिचा स्वाद आठवला की तोंडाला पाणी सुटतं अशी आपली झणझणीत शेवभाजी आज मी घरगुती साहित्यामध्ये बनवली आहे. जरा वेगळी पद्धत वापरली आहे, पण चव मात्र जबरदस्त. मराठमोळ्या चवीलाच झणझणीत स्पर्श देणारी शेवभाजी आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे गाठी शेव घेतली आहे. बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे, बारीक कापलेला टोमॅटो घ्यायचा आहे, मिरची आणि कोथिंबीर घ्यायची आहे. हे सर्व साहित्य आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. भांडं छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे. शेवभाजीमध्ये हिंग टाकल्यामुळे शेवभाजीची चव अधिक दुप्पट होते. आता आपल्याला त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. शेवभाजी म्हटलं की थोडी झणझणीतच भारी लागते, म्हणून आपल्याला भरपूर मिरचीचा वापर करायचा आहे. छान मिरची आपण परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त तडतडली आहे मिरची. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. शेवभाजीची संपूर्ण चव ही कांद्याच्या परतण्यावर अवलंबून असते. थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतताना फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त कांदा 3 ते 4 मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे. ही भाजी बनवायला लागणारे जिन्नस अगदी साधे आहेत. तुम्हाला जेवण बनवायचा कंटाळा आला असेल आणि झटपट काहीतरी बनवायचं असेल तर ही शेवभाजी तुम्ही जरूर बनवा. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा ही भाजी देऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. आता आपण 900 सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडला आहे. आपल्या किचन कुटुंबाला 1000पर्यंत पोचवायचं आहे, तर तुम्ही या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी मदत करा. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले आहेत, ते सुद्धा कांद्यामध्ये छान आपण परतून घेणार आहोत. Thank you so much. तुमच्या प्रेमासाठी अजून थोडं चालायचं आहे, साथ द्या हाच विश्वास आहे. आणि माझी रेसिपी तुम्ही संपूर्ण बघत जा.
टोमॅटो छान आपण परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. घरगुती आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. मी 2 मोठे चमचे घरगुती मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जेवढा तिखट हवा असेल तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. मसाले परतताना फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले आपले जळून जातील. छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. शेवभाजी खाण्यासाठी आता तुम्हाला कोणत्याही ढाबा किंवा रेस्टॉरंटमध्ये जाण्याची गरज नाही. घरगुती साहित्यामध्ये झटपट तुम्ही आता शेवभाजी बनवू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान रंग आणि टेक्स्चर आला आहे भाजीला. डब्याला नेण्यासाठी ही भाजी एकदम बेस्ट आहे. हलकी, चवदार आणि झटपट तयार होणारी ही शेवभाजीची रेसिपी आहे. शेवभाजी म्हटलं की त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर कांद्याचा वापर करायचा आहे. शेवभाजीची चव ही कांद्यावर अवलंबून असते. शेव आणि कांदा हे दोनच जिन्नस या भाजीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे भाजी आणखी चवदार होते. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे या भाजीला आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे शेवभाजी. मसाला छान आपण परतून घेतला म्हणजे भाजीला चव लागते. शेव आपल्याला जास्त मऊ शिजवून नाही घ्यायची. पहिले सर्व जिन्नस आपण छान शिजवून घेणार आहोत. कोथिंबीर छान आपण एकजीव करून घेऊया. कांदा टोमॅटो छान आपण खरपूस परतून घेतला म्हणजे भाजीला एकदम जबरदस्त चव येते. जबरदस्त रंग आलाय भाजीला. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे टोमॅटो कांदा व्यवस्थित शिजण्यासाठी आणि छान आपण वाफ येऊन देणार आहोत. मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चविष्ट आणि पारंपरिक मराठमोळ्या पद्धतीने ही बनवली आहे शेवभाजी. 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. छान वाफ आली आहे आणि कांदा टोमॅटो मस्त मऊ झाला आहे. तुम्हाला जी रेसिपी आवडेल त्याला प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर हे सर्व विनामूल्य आहे.
आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करत जा. आणि नवनवीन रेसिपी विनामूल्य बघायच्या असतील तर लगेचच Pratiksha's cooking पॉईंटला सबस्क्राईब करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेव टाकायची आहे. छान आपण एकजीव करून घेणार आहोत. शेव टाकल्यानंतर आपल्याला पटापट मिक्स करायचं आहे, नाहीतर शेव लगेच मऊ होऊन जाईल. ही शेवभाजी तुम्ही तांदळाची भाकरी, नान, रोटी, चपातीसोबत खा, खूप भारी लागते. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे. आता श्रावण महिना सुरू झाला आहे तर ही शेवभाजी तुम्ही जरूर बनवा. जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर बनवा आणि रेसिपी बनवली तर कमेंट करायला विसरू नका. जबरदस्त झाली शेवभाजी. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.